पाहिलं तर विद्यार्थ्यांच्या बरोबर आमचे शिक्षक सुद्धा तेवढ्याच उत्साहाने विद्यार्थ्यांच्या बरोबर नाचत होते, गात होते आणि या दिंडीचा आनंद घेत होते.
रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण श्री शिवाजी विद्यालय सुरूर वीरबाग या शाळेमध्ये कशा प्रकारे दिंडी सोहळा साजरा केला जातो ते आजच्या व्लॉगमध्ये पाहणार आहोत.
ज्ञानबा तुकारामांच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात दिंडीची सुरुवात झाली. सामूहिक चाल, भक्तिभाव आणि शिस्त यांचे दर्शन घडत होते. मुलांनी धोतर नेसलं होतं, मुलींनी साडी नेसली होती, टाळ मृदुंग हातात घेतला होता. शाळेतील शिक्षकही मार्गदर्शनासाठी सज्ज झाले होते. महाराष्ट्राची संत परंपरा ही आपल्या संस्कृतीची शान आहे. प्रत्येक आषाढी एकादशीला लाखो वारकरी पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी वारी करतात. त्याचप्रमाणे आज श्री शिवाजी विद्यालय सुरूर वीरबाग शाळेतील विद्यार्थी हीच भक्ती परंपरा जपत आहेत. सुरूर गावातून दिंडी सोहळा साजरा करत आहेत.
Vitthal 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 Hari Om Vitthal.
नमस्कार सर.
नमस्ते.
तुमचं नाव?
जितेंद्र अशोक चव्हाण.
दिंडी तुम्ही आज काढली शाळेची, श्री शिवाजी विद्यालय सुरूरची, तर काय त्यामागचं उद्दिष्ट काय आहे ते थोडं सांगा.
खरं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. महाराष्ट्रामध्ये जी पारंपरिक विचारसरणी आहे, एकोपा आहे, जिव्हाळा आहे, आषाढी कार्तिकी आता उद्या होती आहे आणि त्याच्या माध्यमातून असलेला जो सामाजिक एकोपा त्याचं दर्शन या दिंडीच्या माध्यमातून व्हावं म्हणून दरवर्षीच विद्यालयामध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं या दिंडीचं आयोजन केलं जातं. आमच्या विद्यालयाच्या आदरणीय प्राचार्य बागल मॅडम यांच्या माध्यमातून हे नियोजन केलं जातं आणि मोठ्या उत्साहात इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंतचे विद्यार्थी याच्यामध्ये सहभागी होऊन हा उत्साह, हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होतो. दिंडीचं मुळातच आयोजन करत असताना एक आपल्या महाराष्ट्राची जी संस्कृती आहे त्या संस्कृतीची विचारसरणी विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचावी हा मुख्य उद्देश ठेवून जी सामाजिक बांधिलकी आहे, विविध जाती धर्मातील असलेली मुलं, सर्व लोक याच्यामध्ये सहभागी होतात आणि एकत्रितरित्या ही दिंडी साजरी होत असते.
तर दादा, तुमचं नाव सांगा आम्हाला.
नमस्ते. मी दत्तात्रय काळे, सुरूर या विद्यालयात माझा अ, मुलगा शिकतोय सातवीमध्ये.
तर आज दिंडी काढली होती शाळेनं आपल्या, तर कसा म्हणजे तुम्हाला काय वाटलं बाबा, पालक या दृष्टिकोनातून काय सांगता?
आज हम्म. आज खरं म्हटलं तर अ, आपल्या हिंदू धर्माप्रमाणे आषाढी वारीला खूप अनन्यसाधारण महत्व आहे आणि या वारीच्या निमित्तानं आपल्या श्री शिवाजी विद्यालय सुरूर येथील सर्व शिक्षक आणि मुलांनी जी अ, वारीचं अ, नियोजन केलं होतं ते खूप खूप सुंदर होतं आणि त्या वारीच्या निमित्ताने एक अ, सर्व विद्यार्थ्यांना यांना प्रेरणा मिळाली की ह्या वारीतून आपल्या मु- मुलांना काय मिळेल आणि त्यातून अ, हिंदू धर्माचा प्रसार किंवा इतर अ, ज्या वारीच्या संदर्भानं आपण अ, मुलांच्यावर अ, काही काही विषय बिंबवू शकतो ती त्यातून त्यांना मिळालं. त्यांनी वा अ, टाळ मृदंग याच्या गजरामध्ये खूप आनंदाने सहभागी होऊन नाचत आनंदाने गात अ, विद्यार्थी शाळेत आलेत. त्यांनी पालकांनाही प्रोत्साहित केलंय, शिक्षकांनाही प्रोत्साहित केलंय, एवढं मी म्हणेन.
धन्यवाद साहेब.
ओके.
एकत्रितरित्या ही दिंडी साजरी होत असते. आज प्रामुख्याने पाहिलं तर विद्यार्थ्यांच्या बरोबर आमचे शिक्षक सुद्धा तेवढ्याच उत्साहाने विद्यार्थ्यांच्या बरोबर नाचत होते, गात होते आणि या दिंडीचा आनंद घेत होते. विचारसरणी चालू पूर्वीपासून चालत आलेली आहे, ती अखंडपणे अशीच चालू राहावी. विद्यार्थ्यांच्या मध्ये जसं वारकरी संप्रदायातील अनेक लोक गुण्या गोविंदाने एकत्रित राहतात, त्या पद्धतीनं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये ही विचारसरणी रुजून विद्यार्थी सुद्धा या पद्धतीने एकत्रित आले पाहिजेत. कोणतीही द्वेषात्मक भावना ही मनामध्ये न ठेवता एकोपा निर्माण व्हावा, हीच खरं तर सामाजिक बांधिलकी आणि या दिंडीचं मुख्य उद्दिष्ट राहील.
ते तुझं नाव सांग.
राजेश्वरी प्रदीप डेरे.
आजची दिंडी तुला कशी वाटली, कसा अनुभव होता, थोडं सांग.
दिंडी ही महाराष्ट्राची परंपरा आहे, खूप वर्षापासून चालत आलेली आहे. ती तिचा अनुभव घ्यायला मिळाला हे आमच्यासाठी एक भाग्यच आहे. आणि मी तरी असं सांगेन की दिंडी म दिंडीचा अनुभव हा एकदा तरी प्रत्येकानं घ्यायलाच हवा.
पुढल्या वर्षी पण सामील होशील का या दिंडी?
हा, जर वेगवेगळे अनुभव घ्यायला मला आवडतात आणि दिंडी हा एक एक्सपिरियन्स आहे माझ्यासाठी आणि तो दरवर्षी घ्यायला भेटेल तर मला खूप छान वाटेल. Different content India like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.